नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्या ताई दादांना खूप खूप धन्यवाद. खूप छान कमेंट करतात अगदी काळजीने. आणि सकाळ सकाळी देवपूजेपासून सुरुवात, आईंचं इथं कीर्तन वगैरे बघणं चालू आहे. तर इकडं तुळशीची पूजा, देवपूजा, रांगोळी, सडा सगळं मी सकाळी आवरून घेतलेली आहे. आणि बऱ्याच ताई म्हणतो त्या की आईंच्या साड्या तर खूप छान आहेत ताई, पण तू सेम टू सेम का घेतलेस? तर आईंना आवडल्या ना साड्या. आई म्हणाले की असू दे मला दोन, परत पोरीनं वगैरे कशाला तरी घालायला दोघीला सेम सेम होतील. आणि काय होतंय, एकीला एक एकीला एक म्हटलं की दोघांचं मग भांडणं होतं. तर जरा परी हट्टी आहे, त्यामुळे आई ह्या हिशोबानं घेतले. तर मला पण खूप छान वाटलं. आई लगेच पुढचे विचार केल्या आणि खरंच आईनं साडी पण खूप छान दिसत होती. घरचा रवा काढलेला होता, तो रवा भाजायला मी बाहेर ठेवलेला आहे चुलीवरतीच. लसूण खोबरं पण संपून गेलेलं होतं. पाच सहा दिवसाचं एकदम बनवून घेते म्हणजे बरं पडतंय. आयत्या वेळेस पटकन आपलं भाज्या फोडण्या द्यायला येते. त्यामुळं मी काय करते, लसूण खोबरं, शेंगदाण्याचं कूट, मसाला डबा वगैरे भरून कायमचं ठेवत असते. आणि तुपामध्येच रवा डायरेक्ट भाजून ठेवला का नाही अजिबात अळीजाळी होत नाही. आणि आता कसं सध्या सईपरीची सकाळची शाळा आहे ना, तर शिरा उपीट असं बनलं जाते. आणि घरचा रवा बघू शकता थोडंसं लाल दिसते का सांगते तुम्हाला, खपली गव्हापासून रवा काढलेला आहे ना, सोजीतनं निघालेला, तर तो रवा आहे आणि खाण्यासाठी एकदम योग्य असा रवा आहे. तर भरली भेंडी करायचं आहे, तर शेंगदाण्याचं कूट, लसूण खोबरं अशी पेस्ट, परत काळा तिखट, लाल तिखट, थोडंसं आपलं गरम मसाला टाकलेला आहे आणि मीठ, आणि छान असं भरून घ्यायचं आहे. आणि एक एखाद्या वेळेस ना तुम्ही जर साधी भेंडी जर बनवली तर सईपरी अजिबात खात नाही, तर पण भरली भेंडी केली की अगदी आवडीने खातात. आणि काल येताना ना मी कैरी आणली होती, इतकी गोड ना, दहा रुपयाला एक अशी मिळाली, स्वस्तच मिळाली कारण की मोठी पण होती, जळलेली नाही काही नाही, अगदी फ्रेश अशी. तर त्याची चटणी पण बनवायची होती, त्यामुळे म्हटलं सगळी तयारी एकदमच करून घ्यावं. का होतं एकदा सगळी तयारी केली की पटकन किचन पण आवरता येते आणि स्वयंपाक चुलीवरती असतो, फटाफटा सामान बाहेर पण घेऊन जाता येतं. संध्याकाळ थोडं भात उरलं का मी जरा त्याला छान असं परतून घेते आणि अगदी आवडीनं खातो आम्ही आणि वेस्टेज जाऊन देत नाही. तर चपात्या वगैरे सगळं बनवून घेतल्यानंतर भरली भेंडी करायला घेतलेले, जिरे मोहरी, कढीपत्ता, कांदा टोमॅटो. कांदा टोमॅटो नाही टाकलं तर पण चालतंय, ऑप्शन आहे. नुसतं तेलातून जरी तुम्ही मस्त फोडणी जरी दिली हाई मसाले टाकून तर एक नंबर होती भेंडी. भरल्या भेंडीला मात्र बघा मी थोडंसं पाण्याचा शिंपडा देते, जेणेकरून भेंडी पण खूप छान वापरते आणि अजिबात किचकिच वगैरे काही होत नाही, अगदी व्यवस्थित अशी भेंडी होते. आणि एक चपाती ना मला तर आज जास्तच गेलेली आहे, खूप दिवसांनी पण भेंडी खाल्ली. आणि उन्हाळ्यात का माहिती जेवण भूक तर लागते आणि जेवायला गेली की अजिबात जेवण जात नाही. आणि थोडंफार कैरी चटणी वगैरे असते तोंडीला, त्यामुळं ना थोडंसं जेवण जाते तरी. इथं आईंची धडपड चालू आहे, कारण की उन्हाळा इतकं वाढलंय ना, खूप वाढलंय. तर पक्षी येते चिकू खातात आणि पाणी प्यायला सोय राहतय. भारी केलंय.
पाणी चिरण्याची शेती आणली का?
आ काय अंडे पाणी आई
आणि एक आणते थांब.
काय हे काय संक्रांती. तर आई कालच्यापासून धडपडले तर मला म्हणतो ते अश्विनी आपण इथं काहीतरी एक आयडिया करू. तर हे बघा आईने छान पॅक बांधलंय आणि याच्यामध्ये पाणी पण गार राहील आणि पक्ष्यांना सहज पण दिसेल. एकात भरलंय. अरे बापरे आई आई पाणी किती थंड आहे बघा की,
ती काल भरून ठेवले मी.
हात घाला की.
होय काल भरून भरून ठेवते मी ती एकातलं सांडलं.
आ कसलं गार बघा. हे घेऊ का खाली सगळीच?
हं?
अ कसलं गार आहे का आहे का ह्याला आई?
ही गार झालंय पण पाणी.
लय गार पाणी आहे
हं.
मस्त. घेऊया म्हणते त्या, आपली पालखी असते त्यावेळेस यात्रा असते ना, मग अलीकडे घ्या म्हणलं मम्मीला बिशी बिशी.
हा. काय अगं बाई,
मग या प्रत्येकाच्या घरी कोण तर कोण असणार, घाई असणार.
हा मग काय तर
अशा पद्धतीने लोटके ठेवायचं चालू आहे आमचं काम. गार गार आहे पाणी, हे काही नाही पण हे गार आहे कालचं असल्यामुळं.
काय तर बस.
चिक्कू अगदी पिकलेला आईंना सापडलं. आणि जे मी पिकत घातलेलं चिक्कू होतं ना, सगळे चिक्कू पिकले तर आई म्हणतात त्याचं संध्या दुपारी ज्यूस का. ओ का आई कसं फोडलंय
हा इथंच
हे बा, असं फोडायचं काम चालू आहे पक्ष्यांचं. आणि तिथं पाणी पेतेल असं आईची आयडिया आहे. आता ही मी देणार गंगूला आणि ही खाणार गोड, अगदी मस्त आहे. तर का नाही मगाचं ते लुडकुडा लागलं होतं, आईने चांगलं चुंबडच केलं.
प- पडू नये म्हणून केलं, पडू नये म्हणून केलं.
हा भारी डोकं लढवलंय की. तर आईंची शक्कल कसं वाटली हे सांगा. अजून दोन गाडगे येतं. मग अशी आईने हे बांधलं होतं तर काढलं आईनं आणि मी तिकडे माझे कपडे वगैरे धुवायचे चालू आहेत ना, परत बघते आई काय करते. तर आईने प्लॅन पूर्ण चेंजच केला की. हे पण पॅक बसलाय पत आई, फळी फळी पॅक बसले, लुडकत नाही आता.
हम्म चुंबडीत ठेवायचं म्हटलं आता
<laughs> आईने असं चुंबड अ बाई गच्च बसले आई, गच्च बसलंय, पाजरा लागलाय बघा लगेच.
कडेला जरा फळी लावते हं? पाझरते का गार पाणी राहते ही ह्यावर ठेवते मोठे
हा हे बघा माणसाला पण सोय नसेल एवढी छान सोय करून ठेवले ते आई. पानपोईची सोय केली, पानपोई. आ पानपोई म्हणलं.
ही अजून एक झालं.
<laughs> अजून एक अजून एक इथं बसते की आई.
हा तिथे बसते नाही, इथे बसते कडेला.
हा हा मस्त झाले आयडिया.
बर का
पाजरा लागलाय लगेच.
लकी ना आपला थोडा आजारपणातनं बाहेर आला, एक महिना झालं, इतकं जबरदस्त आजारी होता. आणि त्याला उन्हाळा पण खरं सांगू का, मला आपल्यालाच किती त्रास व्हायला लागले प्राण्यांचं तर काय सांगायचं. किती जर त्याला गार, ताईने सांगितलं होतं ना गार पोत्यावरती वगैरे लकीला बसून देत जावा, गार पोतं करून देतो, चिकू खायला देतो, चपाती दूध असतं, सगळं असतं. आत्ता थोडं कवर व्हायला लागलंय. आंघोळ घालायची म्हणली की पळून जातो. मी तर बघा पहिल्यांदा त्याला मी असं आंघोळ घालते, कारण की हे आंघोळ वगैरे घालणं मला ते भीतीच वाटते लकीला, जरी पाळीव प्राणी जरी असला तरी. तर त्याला जबरदस्ती थोडं थोडं पाईपाचा शिंपडा मारून घेतला मी आणि आईनं आंघोळ तर घालून दिलाच नाही. ती परीला आणि ह्यांना सैलच जमते बाबा. म्हटलं आता शेळ्यांना पण ना, कारण की बघा वरती खालती पत्रा आहे, खूप गरम होत असेल ना, जरी झाडाची सावली जरी असेल तरी फरक पडतो. पाण्याचा शिपडा मारावा म्हटलं, पत्र ओले करून घेतले आणि शेळ्यांच्या पशी थोडं थोडं ओलं करून घेतलं, कारण की जास्तीचं पाणी सुद्धा शेळ्यांना चालत नाही किंवा अंग भिजून चालत नाही. पण थोडीशी जरी गार हवा आले त्यांना पण थोडं बरं वाटेल ना. भरपूर अशी उष्णता आणि तुम्हाला काय सांगू, जो वाऱ्याचा वेग येतो ना, अगदी गरम असं लाही लाही असतं. जतवर येता येता आता सईचं बर्थडे पण जवळ आले ना, परंतु कपडे आणायला जायचं पण होणार नाही, कारण की पाच दिवस यात्रा असते आपल्या गावात. तर कोणतर कोण भेटायला येत असतं, जसं की आपल्या शेजारच्या मुली वगैरे चुलत्या त्यांना भेटायला येतात. तर म्हटलं चला तर येता येता सईला ड्रेस आणावा. तर साडी खरेदी करायला गेल्यानंतर तिथला काही ड्रेस आवडला नव्हता, तर जतवरनच आणला. हे बघा अशा पद्धतीचं शिवलेस आहे याच्यामध्ये आणि अगदी अगदी ना साधी सिंपल असं ड्रेस आणले आणि अगदी स्ट्रेचेबल असं हे ड्रेस आहे. आणि पहिल्यांदाच मी इतकं फॅन्सी म्हणजे फॅन्सी असं ड्रेस घेतले माझ्या तर मते. लहानपणी बरंच घातले, पण जसं जसं पोरी मोठ्या झाल्या तसं मी बंदच केले होते. आणि असं छान बघा पप आहे बाहेरला आणि थोडंसं थ्री फोर मध्ये आहे आणि त्या शिवलेस मध्ये असं ह्या पद्धतीचा बोट आहे. आणि जेव्हा सई वेअर केली होती ना, खरंच खूप छान दिसते. फक्त माझी थोडी इच्छा होती पाठीमागून थोडं नॉट पाहिजे होतं, नॉट जर असेल ना तर आणखी थोडं स्टायलिश दिसलं असतं हे ड्रेस. तर हा बेल्ट घालायला दिले, बेल्ट घालायला पण पॉइंट दिलाय. आणि अगदी मस्त प्रवासात जरी गेलं आणि शाळेत जरी गेलं तर तिला असं गरमी किंवा टोचणार नाही ड्रेस. तर मध्ये ताई सगळ्या म्हटलं थोडंसं फॅन्सी ड्रेस घ्यायचा पोरीना, त्यामुळे म्हटलं अशा पद्धतीचं सईला जरा घ्यावं आणि छान दिसतंय. आणि याच्या खाली जीन्स वगैरे वेअर केलं तरी पण खूप छान दिसतंय, जर जास्त जर शॉर्ट वाटत असेल तर. तर अशा पद्धतीचं सईला मी घेतले बघा ड्रेस बर्थडेला, कसं वाटलंय मला सांगा. आणि ताईंनी साडी घेतलेली काल, म्हटलं चला दाखवावं, तर मला अशा पद्धतीची साडी आवडते ना, ताईंना माहिती आहे ताईंनी घेतलेली साडी. तर हे एक मला बरं झालं, ब्लाऊज शिवायचे कष्ट वाचलं, कारण या साडीवरती ना तयार ब्लाऊजच मिळाले मला, फक्त ना फिटिंग करून घ्यायचंय. आणि ब्लाऊज पण छान आणि आयता भेटला आणि ते एक बरं झालं.
आणि हे बघा, अशी कॉटनची ताईने अशी साडी घेतलेली आहे. छान आहे, घरात सगळ्यांनाच आवडलं. परीला तर आवडलं, परी लगेच चालू केली, आई मी घालू का घालू का साडी, पण म्हटलं नको आता, पिको फॉल वगैरे करून घ्या. फॉल आणून दिली परी. तर अशा पद्धतीची बघा ताईने आणलेली साडी आहे, डिझाईन वगैरे. तर कशी वाटली हे पण मला सांगा. म्हटलं चला तुमच्या सईची आणि माझी साडी आणि ड्रेस दाखव. <laughs> सोड के. तर आले आल्या शाळेत ना दोघांचं काम असतंय पाणी आणायचं का नाही. परला हवाय, अयो सॉरी, परला हवाय जेवायला.
चाळीस आहे, चाळीस आज.
आज चाळीस.
इकडे चाळीस आहे तर सोलापुरात बेचाळीस असेल बघा. सोलापूरला जास्त हिट आहे.
हम्म.
उद्या एक्केचाळीस बेचाळीस जाईल.
अरे बापरे.
अरे बाय, मरायचं आहे का माणूस?
परवा दिवशी कमी येईल.
<laughs>
दोन चार दिवसानं परत बेचाळीस त्रेचाळीस जाते.
शेहेचाळीस.
बेचाळीस बेचाळीस.
हम्म.
आवा आई लय उन्हाळा.
काल पण चाळीस एक्केचाळीस असेल काल पण.
काल वय काल लयच बाई त्रास झाला बाई उन्हाचा.
सतरा तारखेला एकोणचाळीस, अठराला एक्केचाळीस, एकोणीसला चाळीस, वीस एकवीस, दोन दिवस एक्केचाळीस, बावीसला बेचाळीस.
हा आतीच
उद्या किती?
आतीच ऊन पडले.
उद्या किती? उद्या अठरा आहे.
हम्म.
उद्या
बरोबर चार वाजता सरबत पेत होते, चहा पेत नव्हते.
सरबत प्यायचं. हं.
मग आपण पण सरबत चालू करू, चहा बंद.
तुम्ही सरबत प्या, आम्हाला चहा द्या.
कट्टर चहा पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
चहा
हं, तुम्ही दोघं सरबत प्या जावा.
सरबत पेत नाही?
सरबत पेत नाही, चहा.
लेख एवढं करून करून ठेवते सारखं.
तुम्ही प्या आता, ते आता पिले असेल त्यांचं तेच, त्यांचं तेच पिले असतील.
आ हे मी तुमच्यावरच गेले ते आहे.
हं?
तुझं तुझं सरबत पी म्हणजे.
तू कुणावर गेली?
आ
रोज पितेस की बाबांसोबत.
आजी बाबा पेतेत म्हणून मी पेते.
म्हणजे तू त्यांच्यावर गेली.
म्हणजे काय काय झालं तर सगळ्यांना समान.
हम्म.
तुम्ही चहा पेता, हे चहा पेतात म्हणून मी एक घोट पिते.
आमच्या एक नाही चहा प्यायची दहा वाजता सुद्धा, आणि मला मग थोडा भला दे धरी मध्ये फ्रीजमध्ये. काय मला दहा वाजता सवय लागलेली की हिथं आल्यावर चहाच नाही.
चहा पे
आता काय करायचं? जांभळी येऊन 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 जायची. सकाळी एकदा चहा गुळाचा, पाच वाजता एकदा चहा.
हा. साखरेचं काय करत नव्हतं आई?
साखर नव्हतीच तर.
गुळ असायचा पहिला.
पण होय, गुळाच चांगला आहे आता.
साखर म्हणजे साखर लय मोलाची होती. गुळ म्हणजे हलकं असं वाटत होतं. गुळच आणत होते लोक, गुळाचाच चहा.
आता गुळाचा चहा प्यायला बाहेर किती रुपये? दहा बारा रुपये गुळाचा चहा. एवढा चहा, एवढाच चहा मिळतोय.
गुळाचा.
आता फॅशन निघाल्या गुळाची.
हम्म.
मग काय म्हणणं आहे, उद्यापासून सरबत करू का चहा करू चार वाजता, तेवढं सांगा मला.
तुमचं तुम्हाला सरबत करा, आम्हाला चहा द्या.
साखरच चहा मिळते का नाही वाटायचं.
तुम्हाला वय
हम्म. एकादशीच म्हातारी चाकरी बा साखर हटकून जायचं.
साखरेचा चहा,
हा मग शांताबाई का नाही चहा प्यायची नाही, पण का नाही परत मी पिते म्हणताना प्यायला लागले चहा.
चहा वय
असं आहे.
तुमच्यामुळे मला सवय लागली आहे. आमच्या माहेरात चहा कोण जास्त येत नाही.
नाही
चहा प्रकार आम्ही गेल्यावरच हा कॉप ते पण सहसा कॉफीच असते, चहा नसतो.
होय.
आज ना खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. ज्या दिवसापासून मी म्हणजे वाट बघत होते ती गोष्ट आज आपल्या आले सांगोल्यात येऊन. तर एक फोन आला होता, तर फोन आले आले बघा कसं निघालोय एक दोन मिनिटात, ते माझं मलाच माहिती आहे का नाही हो. तर ह्यांना जायचं होतं वेगळ्याच कामाला, ते काम थोडंसं कॅन्सल, ते काही इतकं महत्वाचं नव्हतं. आता पण संघ आम्ही जाऊन करू शकतोय ते काम येताना, तर ते काम पण करून घ्यायचं. काय साधं ग्रोसरी थोडीफार, फक्त साखर तांदूळ असलंच काहीतरी घ्यायचं आहे. यात्रेची म्हणजे तयारी घरात करून ठेवावं लागतं, नाही तर ऐन वेळेस नुसतं पळापळी होऊन जाते. तर सईपरीला तयार होईपर्यंत चला चला बाई पळपळ तेवढं म्हणेपर्यंत कसलंच वेळ नव्हतं. अर्धा तासाच्या आत सांगोल्यात पोचायचं आहे. कशी साडी घालून तयार झाले माझं मलाच माहिती आहे. चला तिथं गेल्यानंतरच तुम्हाला समजेल आता ती गोष्ट काय आहे ती. त्या गोष्टीसाठी खूप मेहनत पण घेतली आहे, खूप कष्ट पण घेतले आणि स्वप्नात पण विचार कधीच केला नव्हता. जेव्हा चॅनेल चालू केलं होतं त्यावेळेस मला वाटलं पण नव्हतं असं एखादा दिवस येईल, पण आला दिवस. चांगली गोष्ट आहे. उद्या पण एकदम खास दिवस आहे. तर तुम्ही म्हणता अश्विनी काय पण सेलिब्रेट करेल, पण आमच्यासाठी ती खास गोष्टच आहे. म्हणजे ती वस्तू घ्यायचं म्हटलं की त्याला किती तर काय म्हणतात त्याला तडजोड करावी लागते. त्या वस्तूचा पण उद्या वाढदिवस करायचा आहे. सईपरीची इच्छा आहे, तर सगळंच उद्या सेलिब्रेशन करायचं. आज काही कुठल्या गोष्टीचं करायचं नाही, फक्त जायचं आणि तिथे काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. आणि लेकरं म्हणजे मागे लागलं नाहीत हे एक बरंच आहे, नाही तर परी जिथं जाईल तिथं मागं लागते नुसतं. नाही आहे मी मागं लागत नाही म्हणजे जा तुम्ही. तर झाडायचं होतं मला, भांडी घासायचं होतं. आई पण म्हणाल्या की जा अश्विनी मी भांडी घासते, आणि परी म्हणाले की मी शेळीचं बघते. सई म्हणाले की आई मी घर झाडून काढते. आणि खूप दिवसांनी आज पोरींबरोबर मी आज पिक्चर बघितला, दिवसभर जेवण केलं ते तिथंच पडून पिक्चर बघितले आणि छान वाटतंय सगळेजण मिळून एकत्र फॅमिली पिक्चर बघितल्यावर. त्यातच थोडा वेळ गेला आणि नेहमीप्रमाणे चार वाजता चालू करावं काम असा विचार केला होता. ठीक आहे, काय किती दिवसापासून आपण सगळेच वाट बघत होतो ना बटनचं. तर हे म्हणत होते अश्विनी आधी तू उतर, तर नाही म्हटलं ह्यांना आधी तुम्ही उतरा नंतर मी उतरते. आणि सई पाहिजे असते ना आपली, तर पार्सलवाले काका पण खुश. पार्सलवाले काका म्हणाले की अ कुठलं बटन आहे, काय बटन आहे, कुठलं चॅनेल आहे, तुम्ही आपल्याच तालुक्यातलं आहे म्हटलं की सबस्क्राईब तर केलंच पाहिजे. खरंच किती जातीनं हे काकांना म्हणजे विचारपूस केले. असं आजकाल कोणी एवढं करत नाही, कोणाचं देणं घेणं कोणालाही नसतं, आपापल्या कामात सगळे बिझी असतात. तर थोडेफार यात्रेची तयारी जसं काय बघा, फक्त तांदूळ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे आणि साखर आणि बिस्किट, बस इतकंच घेतलेलं आहे. कारण की आता सरबत वगैरे करावं लागतं, कोण ना कोण घरी येणं जाणं असतं ना, तर आठ दहा दिवसासाठी सगळेच येत असतात, एकमेकांच्या घरी येत असतात.
घरी यायला बघा संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि खूप छान असं आपलं बटन एकदाच आलेलं आहे. गाडीत पण बोलू शकले असते, म्हटलं चला घरी गेल्यानंतरच बोलूया. तर बघा एवढं मस्त छान आपलं बटन आले. सईपरी आल्यापासून म्हणते आई खोलू खोलू, तर हे मला सोडून गेले ना मळ्यानं, त्यामुळे म्हटलं बाबा आल्यानंतरच खोलूया, म्हणजे तुमच्याच हातानं खोलूया म्हटलं सईपरला, पण हे आल्यानंतर खोलू म्हटलं. तर दोघींना आत कसं असेल कसं असेल असं तर सगळ्यांना वाटणारच आहे. हे बघा वरनं तर बॉक्स आपलं असं त्यांनी पॅक करून छान दिलेलं आहे आणि खरंच खूप आनंद पण मला झालेला आहे. तर ह्याचं सेलिब्रेशन तर झालं पाहिजे का नाही सोनपरी?
पाहिजे.
मग काय बाई कसं वाटतंय?
छान छान.
छान वाटतंय ना?
हो.
हा, तर लागले होत्या दोघी बी खोलूया, पण नकोच बाई म्हटलं. तर ह्याचं सेलिब्रेशन कधी करायचं? उद्याच करायचं का?
हा, उद्या अजून काय तर स्पेशल आहे ना?
काय हा उद्या अजून एक काय तर स्पेशल आहे, ते दोन्ही मिळून करायचं. आणि खरंच चांगल्या दिवशीच आलंय ना ग, वाटलं नव्हतं. <laughs> तर हे आल्यानंतरच आपण आता खोलूया. तर एकदम ना बघायला भारी वाटतंय, आपल्या नावावर असं काहीतरी आलंय बाहेरच्या देशातून. तर हे त्यांचं सर्टिफिकेट आहे आणि हे आपलं बटन आहे ज्याचा आपण सगळे वाट बघत होतो. तर हे बघा असं आपलं हे बटन आलेलं आहे. कसं वाटतंय आई?
खूप छान.
हे धरा. कसं वाटतंय आई? हे असं आपलं आलेलं आहे बटन, तर मस्त वाटतंय. पण ह्याचं सेलिब्रेशन ना उद्याच करायचं. एक तर झालेलं लेट, पावणे आठ वाजले आणि उद्या दोन सेलिब्रेशन करायचे आहेत. म्हटलं आता उद्याच्या उद्या छान याचं सेलिब्रेशन करूया. तर इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर आपल्या चॅनलला बटन आलंय, तर सगळं कसं वाटतंय तुम्हाला? हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालंय, तर हे सांगायला अजिबात विसरू नका. आणि आनंद तर खूप झालाय. चॅनलवरती कोण नवीन आहे व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.